शिवसेना आणि काँग्रेस दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर निवडणुका लढण्याच्या तयारीत आहेत. यावर बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की कोणताही राजकीय पक्ष असो, त्या पक्षाने सुरुवातीला युती होण्यापूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर निवडणूक लढण्याची तयारी ठेवावी लागते. आम्ही सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर निवडणूक लढण्याची तयारी ठेवली आहे, पण जेव्हा आपण युतीमध्ये बसतो तर त्यामध्ये वाटाघाटी करून जागा लढवाव्या लागतात, पण युती होण्यापूर्वीच आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर तयारी ठेवावी लागते असे प्रत्येक पक्षांचे धोरण असते. हे आमचेच नाही तर सर्व पक्षांचे धोरण असल्याचे वक्तव्य त्यांनी गोंदिया येथे केले.
होणार महाविकास आघाडी.
सगळ्या पक्षांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाची तयारी ठेवलीच पाहिजे सगळ्यांना. म्हणजे मी त्यांच्यासाठी मर्यादित का सांगतो, सगळ्यांनी ठेवायला पाहिजे. आम्ही आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही पक्ष आहो, तर आम्ही पण सगळ्या स- जागेची तयारी ठेवायला पाहिजे. मग नंतर जेव्हा आम्ही एक युती करतो त्यावेळी जर गिव्ह अँड टेकचा तो विषय राहतोच, पण आमची तयारी तर असलीच पाहिजे ना. आम्ही महाराष्ट्रामध्ये जर आम्ही अख्खा महाराष्ट्रामध्ये आमच्या पार्टीला उभा नाही करू शकलो तर मग आमची गिनती कोणाची पण, म्हणजे आमची नाही, चाहे ते शिवसेनाची हो की काँग्रेसची असो की कोणताही आमच्या पवार साहेबांची असो, सगळ्यांनी ठेवायलाच पाहिजे.